कल्याण-डोंबिवली महापालिकेने पंधरा ऑगस्टला चिकन मटन विक्रीवर घातलेल्या बंदीवरून वाद पेटलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाने आक्रमक पवित्रा घेत निर्णय मागे न घेतल्यास जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत मांसाहारी जेवणाचा कार्यक्रम करणार असल्याचा इशारा दिलाय. केडीएमसी मात्र एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या आदेशाचा दाखला देत आपल्या निर्णयावर ठाम आहे.
कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेने पंधरा ऑगस्टला चिकन आणि मटण विक्रीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या प्रशासकीय आदेशावर आधारित असल्याचे केडीएमसीचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी स्पष्ट केले. या आदेशानुसार दरवर्षी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला मांस विक्रीवर बंदी घातली जाते.
प्रमाणात या ठिकाणी संतापाचं वातावरण, राजकीय वातावरण पेटलेलं आहे. नेमकं आपल्या इकडे हे चिकन मटनवरती बंदी कधीपासून आहे आणि आता आपण काय निर्णय घेतलाय?
कृपया हे अ, कुणी समाज माध्यमातून आपल्याद्वारे हे कुठलाही कुणाला गैरसमज नसावा. कुणाच्याही खानपानावर ही बंदी नाही आहे. मुळात हे दरवर्षीप्रमाणे मांस विक्रीवर जो मज्जाव केला जातो या दिवशी, त्या दिवशीचं हे सर्क्युलर आहे आणि हे दरवर्षीप्रमाणे काढलं जातं. आमच्या उपायुक्तांनी हे रेग्युलर याच्यामध्ये काढलेलं आहे. जवळपास सर्वच महानगरपालिकांमध्ये अशा प्रकारचं अ, हे जे आहे मांस विक्री जी आहे ती या दिवशी टाळल्या जाते. मात्र याचा अर्थ असा नाही आहे की कोणाच्या खाण्यावर किंवा त्याच्या कन्झम्पशनवर कोणाला बंदी आहे. कृपया याचा कुठलाही अशा प्रकारचा महापालिकेचा कुठलाही उद्देश नाही आहे. मी आपल्याला पुन्हा एकदा अ, हे करू क्लिअर करू इच्छितो की हा मागील बऱ्याच वर्षापासून अ, मद्य विक्रीची मज्जाव करणारा जो आदेश आहे तो महापालिका काढत आलेली आहे आणि यामध्ये स्थानिक जर काही लोकांचे त्याच्यात आग्रह असेल तर त्या ठिकाणी त्याच्यावर विचार करण्याचा अ, जो आहे तो महापालिका निश्चित विचार करेल. पण आज रोजी कुणाला खाण्यापासून कुठल्याही प्रकारची बंदी नाही आहे किंवा आपण त्या दिवशी हॉटेलमध्ये खाऊ शकता, आपल्या घरी खाऊ शकता. आपल्याला म- नॉनव्हेज खाण्यापासून महापालिकेने कुठेही मज्जाव केलेला नाही.
मात्र या निर्णयाला हिंदू खाटीक समाज आणि चिकन मटण व्यापारी असोसिएशन आणि विरोधी पक्षांनी तीव्र विरोध केला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी प्रशांत माळी यांनी इशारा दिला की निर्णय मागे न घेतल्यास जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत केडीएमसी मुख्यालयासमोर मांसाहारी जेवणाचा कार्यक्रम होईल. केडीएमसीने स्पष्ट केले की मांस विक्रीवर बंदी आहे, खाण्यावर नाही. तरीही विरोधकांनी हा निर्णय व्यक्तिगत स्वातंत्र्यावर अतिक्रमण असल्याचा आरोप केला आहे. या वादामुळे स्वातंत्र्य दिनापूर्वी कल्याण डोंबिवलीत तणावाचे वातावरण आहे.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त कांचनजी गायकवाड यांनी एक आदेश दिला की पंधरा ऑगस्ट दिनी स्वातंत्र्य दिनानिमित्त मटन, चिकन हे जे काय व्यावसायिक आहे त्यांनी आपले धंदे बंद करावे. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून आम्ही त्यांना निवेदन दिले. त्यांनी आम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जी आर दाखवला.
तुम्ही ते जी आर वगैरे एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देश आपला स्वातंत्र्य झाला, पारतंत्र्याकडून आपण स्वातंत्र्य आला आणि हा जी आर तुम्ही दाखवून तुम्ही व्यक्ती स्वातंत्र्य चिंता आहे का लोकांचं? हा धनगर समाज आहे, खाटीक समाज आहे, यांच्या व्यवसायावर परिणाम पडणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही काय करताय, हे चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही आज खऱ्या अर्थाने या पद्धतीने या राष्ट्रवादीकडून आम्ही निषेध व्यक्त केला, हे चुकीचं आहे. आणि सोशल मीडियावर सगळे फिरतंय, लोकांचे, नागरिकांचे, समाज बांधवांचे आम्हाला फोन येत आहे, त्यामुळे आम्ही निवेदन दिलं. आणि पंधरा ऑगस्टला हे सगळे यांनी हा जी आर मागे नाही घेतला तर पंधरा ऑगस्टला सन्माननीय आमचे लोकनेते जितेंद्र आव्हाड साहेब इथे पंधरा ऑगस्टला येतील आणि इथे ते मांसाहार जेवण करतील आणि याला सगळं जबाबदार हा इथलं प्रशासन असेल, हे लक्षात ठेवा प्रशासनाने.